नमस्कार मित्र हो, Shabdartna Bhashan Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे अनेक लोकांचे प्रश्न असतात की सर, आम्ही राजकारणात काम करतो परंतु आम्हाला संधी भेटते परंतु आम्हाला भाषण कौशल्य येत नाहीये. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आहे आणि याच गोष्टीमुळे अनेक लोकांचं राजकीय करिअर कुठेतरी बाजूला गेलंय, राजकीय करिअर दबल्या गेलंय, राजकारणामध्ये त्यांना योग्य रस्ता आणि योग्य रोडमॅप मिळत नाहीये. मित्र हो, तुम्ही असे अनेक लोक पाहितले असतील जे राजकारणामध्ये प्रचंड मोठ्या व्यासपीठावरती आहेत किंवा प्रचंड मोठ्या उंचीवरती त्यांनी स्वतःची मजल गाठली आहे. याला एकमेव कारण आहे आणि ते म्हणजे त्यांचं प्रभावी भाषण कौशल्य. असे अनेक लोक आहेत ज्यांचं शिक्षण चौथी, पाचवी, नववी, दहावी, बारावी किंवा काहींचं काहीच नाहीये, तरी पण ती आज राजकारणाच्या सर्वोच्च व्यासपीठावरती आहेत किंवा राजकारणामध्ये आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान पण आहेत. तर या पाठीमागे आहे ते म्हणजे त्यांचं प्रभावी बोलणं, प्रभावी संवाद कौशल्य, प्रभावी संभाषण कौशल्य. ह्या गोष्टी कशा काय महत्वाच्या आहेत? भाषण शिकता येतं का? भाषण कसं करायचं? भाषण केल्याने काय प्राप्त होतं? भाषण शिकण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या असतात? भाषण कोणाला येऊ शकतं? भाषण विशिष्ट लोकांना येऊ शकतं का? की भाषण हे जन्मजात गोष्ट आहे? तर मित्रांनो, या साऱ्या गोष्टी अत्यंत चूक आहेत. भाषण शिकता येतं, भाषण करता येतं. भाषण करण्यासाठी काही गोष्टी महत्वाच्या असतात, त्या तुमच्याकडे असल्या पाहिजेत किंवा त्या शिकण्याची तुमची तयारी असली पाहिजे, तर तुम्ही पण एक प्रभावी उत्तम वक्ता होऊ शकता. गेली दहा वर्ष Shabdartna Bhashan Academy च्या माध्यमातून मी विविध कार्यशाळेच्या माध्यमातून अनेक लोकांना म्हणजे आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि आपला सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर सगळ्या लोकांना आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आज ती इतकं प्रभावी बोलत आहेत आणि ह्या सगळ्या लोकांचे फॅन तुम्ही आहात. तर मित्रांनो, आता वेळ आहे तुम्हाला पण एक उत्तम वक्ता होण्याची, तुम्हाला एक प्रभावी वक्ता होण्याची. तुमच्या आतमध्ये जो आवाज आहे ना, तो क्रांतीची भाषा बोलायला लागलाय ना, तर त्या आवाजाला आता बाहेर काढण्याची. तर मित्र हो, कशा पद्धतीने करायचं? तर सर्वात पहिले तुमच्या मनाची तयारी असली पाहिजे की आता मला काहीतरी करायचंय, मला वक्ता बनायचंय, मला माझे विचार लाखो लोकांसमोर मांडायचे आहेत. तर मित्रांनो, जगातलं सगळ्यात भीतीदायक कोणतं कृत्य लोकांना वाटतं ते म्हणजे भाषण कौशल्य. परंतु जगातलं सगळ्यात प्रभावी जर ज्ञान किंवा कला कोणती असेल तर ती म्हणजे भाषण कौशल्य. ज्या ज्या लोकांनी शिकली ती जगाचे प्रणेते झालेले आहेत, ते तुमचे आमचे सगळ्यांचे आदर्श झालेले आहेत. तर आता तुम्हाला पण भाषण कौशल्य शिकायचं असेल तर सर्वात पहिले मी दोन तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार आहे आणि त्या जर तुम्ही अंमलामध्ये आणल्यात तर तुम्ही पण एक प्रभावी वक्ता झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुमच्या मनाची तयारी करा. भाषण हे काय प्रॅक्टिकल आहेच, पण सर्वात पहिले तुमच्या मनामध्ये जे युद्ध चालू आहे ते बंद करा आणि त्या युद्धाला सकारात्मक सांगा की आता मी प्रभावीपणे बोलणार आहे, मी प्रभावीपणे व्यक्त होऊ शकतो, माझ्यामध्ये असणारा आत्मविश्वास मी लाखो लोकांच्या वरती अगदी बिनधास्तपणे सभा गाजवू शकतो. जेवढं मनाला तुम्ही कंट्रोल कराल, जेवढं मनाला तुम्ही धीर द्याल, जेवढं तुमच्या मनामध्ये तुम्ही आत्मविश्वास प्रॉपर डेव्हलप कराल, तेवढ्या लवकर तुम्ही भाषण शिकाल आणि तेवढ्या व्यापकतेनेच हजारो लाखो लोकांसमोर तुम्ही तुमचं भाषण चांगल्या रीतीने मांडू शकता. नंबर दोनचा मुद्दा तो म्हणजे आत्मविश्वास. मित्रांनो, आत्मविश्वास काय एका दिवसामध्ये येत नाहीये. आज आपण जी राजकीय लोक पाहतो व्यासपीठावरती प्रभावीपणे बोलतात, ती एका दिवसामध्ये बोलत नाहीयेत, तर ती अनेक दिवसाचा त्यांचा सराव आहे. आणि आत्मविश्वास हा एका दिवसामध्ये येत नाहीये. आत्मविश्वास हे कुणाचा ऐकून येत नाहीये, तर ते फक्त ऐकून आपण कृती करायला लागलो तर तो शंभर टक्के येतो. आणि यासाठी प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. जसं जमेल तशा पद्धतीने बोला, शेतात बोला, डोंगरावर बोला, झाडाखाली बोला, कुठे बोलायचं तिथे बोला, परंतु बोला, एकांतामध्ये बोला. हळूहळू एकांतामध्ये बोलत बोलत चार माणसात, दोन माणसात, हजार माणसात, शंभर माणसात असं बोलणं बोलणं तुमचं त्या ठिकाणी येऊ शकतं. आणि मग प्रॅक्टिस हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जेवढी चांगली तुमची प्रॅक्टिस तेवढे उच्चार तुमचे चांगले, तेवढे शब्द तुम्हाला चांगले सुचतील, त्या तुम्ही तेवढा आवाज चांगला काढू शकता. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, यूट्यूब, फेसबुक असे अनेक सोशल मीडिया आपल्याकडे आहेत. तर त्या ठिकाणी चांगले जे वक्ते आहेत त्यांचे भाषण तुम्ही ऐका. आणि किंवा एक सर्वात प्रभावी म्हणजे ते म्हणजे तुम्ही वाचन, तुम्ही पुस्तक वाचू शकता, त्यातून तुम्हाला नवीन पुस्तकामधून नवीन शब्द तुम्हाला मिळतील. जेवढे जास्त शब्द तुम्हाला माहिती असतील तेवढं सुंदर तुमचं भाषण त्या ठिकाणी व्हायला लागेल. तर मित्रांनो, तुम्ही राजकारणामध्ये असाल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही आहात तर या सगळ्या गोष्टीला जर प्रभावीपणे जर आपल्याला जर मात द्यायची असेल आणि त्यावरती विजय प्राप्त करायचा असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. तर शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या माध्यमातून अजून तुम्हाला जर काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती करायच्या असतील किंवा शिकायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून आपले कोर्स करू शकता आणि प्रभावी भाषण कौशल्याची सुरुवात तुम्ही या माध्यमातून करू शकता. धन्यवाद.